तुकाराम कपी विचारी मनाते तव भरत झाला सवतीत घालोनी आलो टांगण.
मग असणारे मारुती राया मनामध्ये विचार करू लागले. तवर म्हणले इकडे भरताला राम नामाच्या स्मरणामध्ये जे समाधी अवस्था निर्माण झाली ते असणारे सावध झाले आणि सावध झाल्याबरोबर मारुती रायाचं लोटांगण घेऊ लागलेले होते.
तू रामाचा निज भक्त सखा जीवल हनुमंताय रामाचे नित्यांकित राम सेवी सर्वदा.
बरं. आता दोन भक्त आणि दोन भक्तामध्ये तुलना चालू आहे महाराज. आता भरत महाराज म्हणू लागले, अरे तू रामाचा असणारा निज भक्त आहे. आता भक्त खूप आहेत पण निज भक्त कमी आहेत. निज भक्त कुणाला म्हणावं की जे देव त्याची भक्ती करतोय त्याला असणार निज भक्त. तू रामाचा जवळचा आणि आता येतो
मी श्रीरामाचा धाकटा बंधो भजनहीन मंदो नायके श्रीराम कथा बंधू अभागे सिंधू मी एक.
वा आबा सिंधू. आता भरत म्हणू लागले, अरे तुझ्या रोमा रोमामध्ये असणारा राम कोणल्याला आहे आणि मी असणारा रामाचा धाकटा बंधू आहे. मी रामाचं कधी भजन केलं नाही, कधी रामाचं कर्म आठवलं नाही, रामाविषयी काही सुद्धा मला असणारा माहित नाही.
नायके श्री रामाचे नामाय नाटवे श्री रामाचे कर्म न देखे श्री रामाचे प्रेम भजन समानी एक.
भरत महाराज म्हणू लागले, अरे मी कधी देवादेव केलं नाही, मी रामाची कधी भक्ती केली नाही. कोण म्हणू लागले? भरत राजे ऋषी. अहो आपण जरा दोन वया सांगितल्या की खाली उतरल्या होत्या, जमलं का नाही? तसं भरत राजे ऋषी चौदा वर्षे सर्व इंद्रियाचे काल करून राम राम सेवन करीत होते. ते मारुती रायाला म्हणतात भजनाहीन मी महाबंधू आहे, मला रामाचं काय माहित नाही.
तू सभाग्य कपी नंदनाय सभाय व्यंकिले श्रीराम भजन रामे वीणा नजियानाय प्रेम घन श्री रामी.
आता भरत महाराज मारुती रायाची स्तुती करू लागले. अरे तू सगळं शरीर आपलं रामाच्या भक्तीमध्ये, रामाच्या कार्यामध्ये सर्वच अर्पण केलंस, असा तू जेथे आहेस.
सर्व इंद्रियाच्या ठाई राम कोंदला तुझे देई रामा वाचो निनेनची काही म्हणून पाही विनविते.
तर रामा वाचून.